ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ठाकरे यांचे शिवसैनिक रामदास कदम यांच्या विरोधात आक्रमक. रामदास कदम यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दल आज पंढरपुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जाहीर निषेध करण्यात आला.
शिवसेनेत असताना रामदास कदम यांसारख्या वाघाचं आता मांजर झालं आहे, अशी बोचरी टीका पंढरपुरातून ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून करण्यात आली. त्यामुळे रामदास कदम यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसैनिक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
2 दिवसापूर्वी शिवसेनेत एकेकाळ वाघ वाघ असलेल्या रामदास कदमाचा आज मांजर झालेला आहे. एकेकाळी शिवसेनेत निष्ठा आणि निष्ठा बाळगणाऱ्या रामदास कदमानी आज कुणीतरी मिंदेंसारख्या मिंदेंच्या स्क्रिप्टवरती, लिहून दिलेल्या स्क्रिप्टवरती बेताल वक्तव्य, सत्तेसाठी आणि लालचेपोटी बेताल वक्तव्य माननीय उद्धव साहेब आणि शिवसेना पक्षावरती 2 दिवसाखाली केलेलं आहे. तरी अशा मातेफेरू आणि साठी बुद्धी नाटी झालेल्या रामदास कदमांना आम्ही आज पंढरपूर येथे जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. तसेच यापुढे असे वक्तव्य जर केले तर पंढरपूरमध्ये, पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही पंढरपूरमध्ये फिरकू देणार नाही. तसेच राहता राहिला विषय बेताल वक्तव्याचा, आजच्या काळात रामदास कदम साहेब कुठल्या काळात जगतेत माहित नाही, पण 5,000 रुपये जरी बँकेतून काढून घरून एखाद्या व्यक्तीची सही घेऊन जायचं म्हणलं आणि बँकेतून 5,000 रुपये काढायचे म्हणलं तरी सुद्धा कुठलीही बँक 5,000 रुपये देत नाही. आणि हे प्रॉपर्टीचा विषय, अंगठे घेतले, मयत माणसाचे अंगठे घेतले असं शक्य होत नाही. तरी यापुढे जर असं बेताल वक्तव्य केलं तर पंढरपूरमध्ये आम्ही रामदास कदम यांना फिरकू देणार नाही.